तर या प्रकरणी संजय राऊत यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. शिवरायांचे मावळे मांसाहार करत होते, वरण भात खात नव्हते, असं खासदार संजय राऊत यांनी वक्तव्य केलंय. राऊतांच्या वक्तव्याचा अरुण सावंत यांनी समाचार घेतलाय. सरकारच्या बदनामीचा प्रयत्न बंद करा, असं अरुण सावंत यांनी म्हटलंय.
छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवे सुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंड पुरी खाऊन नाही युद्ध लढता येत.
संजय राऊत हे जे काही म्हणत आहेत की तुम्ही जर मांस खाण्यावरती बंदी आणली तर महाराष्ट्र नपुसंक बनेल, म्हणजे जे शाकाहारी आहेत, जे शाकाहार खात आहेत ते काय मर्द नाहीत, ते नपुसंक झाले. तसं तुम्ही शाकाहारी लोकांचा अपमान करतात. संजय राऊत काय बोलतो हे तुम्हाला सुचत नाहीये. या देशामध्ये आणि या राज्यामध्ये मांसाहार करणाऱ्यांपेक्षाही जास्त संख्या ही शाकाहारी लोकांची आहे. तेव्हा तुम्ही जनतेला भडकवण्याची भाषा बंद करा, सरकारला बदनाम करण्याची भाषा बंद करा. मांसाहार बंदी ठराविक दिवसांमध्ये ही Congress नेच सुरू केली होती आणि तीच पुढे चालू राहिलेली आहे.